राम राम मंडळींनो, तर आज येणार होती आमची गवर. तर गौरीचा मुखवटा रंगवला आणि निघालो भजनाच्या बारीला. आज सकाळची बारी होती ना, बारी एवढी रंगली की घरातली सगळी नाचायला लागली. घरी आलो आणि बाबांचे दोस्तार आलेले, अशफाक भाई, आसिफ भाई आणि मुख्तार भाई. ह्या बालपणीच्या गप्पा रंगलेल्या. मग काय, गप्पा ऐकून निघालो देवळात. गवर आणायची आहे ना, सगळ्या बायकांनी पूजा केली, आरती केली आणि तर फुगड्या खेळायला लागल्या. मग काय, गौराया निघाल्या वाजत गाजत आणि नाचत. आणि ही आमची गौराई नटली. त्यानंतर शाहूला हाक मारली, येतोस का भजनाला? तर ह्यो पाठीस लागला.
गाडी नसती किती चालला असता?
आज रात्री भजनाला सगळे हौशी कलाकार आणि रसिक होते, त्यामुळे गायला पण मजा आली. समोर बसलेल्या आजींचा आनंद काही वेगळाच होता. मग काय, सर्वांना भजन आवडलं आणि खास कर आजींचा आशीर्वाद मिळाला.
असं वाटलं की बाप्पांनीच आशीर्वाद दिला.
मग काय, ती बारी संपून गेलो दुसऱ्या बारीला. दुसऱ्या बारीला वाजले 2. घरी येऊन खाल्ली शेव. मग भेटूयात उद्या. उद्या शेवटचा दिवस आहे. येताय ना बारीला?